नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today twenty four. सर्वप्रथम news today च्या सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आता मी भिंगार येथील बेलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी भाविक भक्त किती मोठ्या संख्येने मोठी रांग अशी या ठिकाणी लागलेली आहे. शंभूच्या दर्शनासाठी हे भाविक भक्त या ठिकाणी उभे आहेत. तुम्ही पाहू शकता महिला आणि पुरुष या ठिकाणी, लहान लेकरं देखील, वृद्ध महिला, वृद्ध सर्वजण या ठिकाणी दर्शनासाठी आलेलेच आहेत. उपस्थित सर्वांना या ठिकाणी मनोरंजनासाठी भजन कीर्तनाचा कार्यक्रम देखील आतमध्ये चालू ठेवलेला आहे. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्री ही खूप मोठ्या उत्साहात साजरी केल्या जाते आणि आपली संस्कृती जोपासण्यासाठी विविध सण हे आपण पुढच्या पिढीला कळावेत यासाठी मोठ्या उत्सवात प्रत्येक सण हा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्री आहे. श्री शंभू आणि पार्वती यांच्या विवाहाला स्मरणार्थ हा सण मोठ्या उत्साहात प्रत्येकजण साजरा केला करत असतो. शिवरात्री हा सण जसा सुरू होतो त्या दिवशी रात्री बारा वाजल्यापासून महाआरती, दुग्धाभिषेक हे करण्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने विविध महादेव मंदिरांमध्ये मोठमोठ्या रांगा लावून या ठिकाणी येत असतात.
सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्री सणानिमित्त बेलेश्वर मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्सवात हा सण साजरा केला जात आहे आणि त्याचप्रमाणे येथे येणाऱ्या भाविकांसाठी भजन कीर्तन या कार्यक्रमाचा देखील आयोजन केलेलं आहे. आता माझ्यासोबत बबनराव वाकळे सर आहेत, आपण त्यांच्याकडून शिवरात्रीचं महत्त्व काय आहे याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, मला सांगा की शिवरात्रीचं महत्त्व काय आहे?
नमस्कार. शिवरात्रीचं महत्त्व म्हणजे आमच्या भोलेबाबाचं लग्न असतं आज. आज बाराला असतं.
काय आणि त्याच्यामुळे ही सगळी पब्लिक जमा होती इथं.
हा,
काय आणि आम्ही भजनाचा कार्यक्रम असतो, भूतनाथ अं, मंडळ आहे आमचं भजनाचं. आम्ही इथं भजन म्हणतो नाही का प्रत्येक आठवड्याला रविवारी वगैरे असं. आणि इथं यात्रा असते मग महाशिवरात्रीची.
तर शिवरात्री का साजरी करतात?
हां,
शिवरात्री का साजरी करतात?
शिवरात्री लग्न असतं ना भोलेबाबाचं,
हा, आणि अजून काही विशेष महत्व काय अजून या दिवसाचं? या दिवशी भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात, तर कशा पद्धतीने पूजा करतात, कशा पद्धतीने अर्चा होते या ठिकाणी?
तिथं अभिषेक होतो, तीन चार अं, वेळेस अभिषेक होतो आणि नंतर पब्लिक करतं इथं अभिषेक दिवसभर नाही का.
किती वाजेपर्यंत चालतं साधारण हे?
हे साधारणतः दुसऱ्या दिवशीपर्यंत चालतं, रात्री बारा एकपर्यंत चालतं.
म्हणजे भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येतच असतात.
हो येतात ना, हो येतात. म्हणजे एवढे नगरमध्ये जेवढे मंदिरं आहेत ना, आता हे भिंगार आणि ahmednagar त्यांच्यामध्ये सेंटरवर मंदिर आहे काय, तर इथं मिलिटरीची सगळी अ, जागेमध्ये स्वयंभू पिंड आहे इथं.
हम्म.
इथं आयतोनाथ महाराज म्हणून महाराज होते, त्यांनी इथं तपश्चर्या केलेली आहे आणि आता त्यांची समाधी बारदरीला म्हणजे नाही का, बारदरीला आम्ही आश्रम बनवलेला आहे काय, तर तिथं आहे त्यांची समाधी. तर भक्त इथून तिथं पण येतात असं आहे.
जसं की सरांनी सांगितलेलंच आहे, अवघ्या भिंगार नदीच्या जवळ असणारं हे बेलेश्वर मंदिर अहिल्यानगरपासून एक मीटर किलोवर अंतरावर असणारं हे मंदिर आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने दरवर्षी भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात आणि भरभरून या ठिकाणी पूजा अर्चा ह्या होत असतात. कॅमेरामॅन इस्माईल कुरेशीसह मी Saloni Khindari, news today twenty four, Ahilyanagar.